लक्ष्मी प्राप्तीसाठी काही अद्भुत 20 उपाय. नंबर 1, व्यवसाय वृद्धीकरिता शुक्रवारी 3 नाणी नारळासोबत लाल वस्त्र बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावे. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावा. निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते आणि विक्रीत वाढ होते. नंबर 2, एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. नंबर 3, देवीच्या 3.5 पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. धनप्राप्तीमध्ये वाढ होते आणि धंद्यात भरभराटी होते. नंबर 4, नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याआधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, विहीर, समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसे अर्पण करावे, यश मिळते. नंबर 5, लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजले चणे कबुतरांना खायला घालावेत. नंबर 6, घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देव्हाऱ्यावर लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या साईडला लावावी. तेलाचा दिवा डाव्या साईडला लावावा. नंबर 8, नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला हवी. नंबर 9, घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग नको. नंबर 10, कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती उपयोगात आणावी. नंबर 11, दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चरित्रवान व्यक्तीकडून आपट्याची पाणी घ्यावी आणि चांदीच्या किंवा पितळेच्या डबीमध्ये ठेवून देवाऱ्याजवळ ठेवावी आणि त्याची रोज पूजा करावी. नंबर 12, रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. नंबर 13, लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालावे. लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. नंबर 14, घरामध्ये किमान एके वेळेचे जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नका. नंबर 15, पैशांसंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. मंदिरात लाल फूल वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यांना पैसे देऊन पुढे कामासाठी जावे. यश मिळताना दिसते. नंबर 16, लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार शुक्रवार वाचावे. सोबत विष्णूची उपासना देखील करावी, म्हणजेच रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे. नंबर 17, दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाणे नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. नंबर 18, लक्ष्मीला आवडते पदार्थ चढवावेत, जसे की डाळिंब, पेठा, पेढे नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावेत. नंबर 19, धनलक्ष्मीसाठी श्रीसुतक लक्ष्मीसुतक म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथींना करावी.
नंबर 20. रात्री दही भक्षण करू नये, लक्ष्मीची अवकृपा होते. लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणून सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहणारी असते. कलियुग आहे, इथे साम दाम दंडभेद नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमावला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाल टिकते. घरातील स्त्री वर्गाचेच म्हणजे आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. साहजिकच लक्ष्मी खुश होईल आणि स्थिर काळ टिकून राहील.